मंगलमय प्रसंगी सकाळच्या वेळेला आपण आता या ठिकाणी आलेलो आहोत. चायना टेम्पलला या ठिकाणी भेट देण्यासाठी आपण आलेलो आहोत. आपल्या सर्व धम्मसहलीतील उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत, आपण बघत आहोत. चायना टेम्पलला आलेलो आहोत आपण.
भंतेच्या पाठीमागं राहा, नाही तर भंतेच्या पुढं व्हा तुम्ही. ते पुढं पुढं चाललंय, ते मागं मागं चाललंय, काय चाललंय? चला भंते.
अशा पद्धतीने आपण या ठिकाणी चायना टेम्पलला भेट देण्यासाठी आलो. आपण बघत आहोत प्रिय सज्जनांनो, हे भव्य दिव्य बुद्धविहार आहे, परंतु धुक्यामुळे आपल्याला दिसणं मुश्किल झालेलं आहे. या ठिकाणी पूर्ण हे राहण्याची व्यवस्था, हे बघा बांधकाम, आपण किती भारी बांधकाम दिसते आहे. अप्रतिम या ठिकाणी या बुद्धविहाराची निर्मिती केलेली आहे. बघा प्रिय सज्जनांनो, ही भव्य दिव्य ही तथागतांची मूर्ती. या ठिकाणी बघा, हे अशा भव्य दिव्य भगवंताची मूर्ती स्थापना केलेली आहे. आतमध्ये पेंटिंग, छत बघा आपण या ठिकाणी. हे सर्व हे त्रिपिटक पठण या ठिकाणी होते. अशा पद्धतीने चॅन्टिंग होते या ठिकाणी. अशा पद्धतीने स्टेज या ठिकाणी सजावट केलेली आहे. आपण बघत आहोत, भगवंताला हे चावल दिलेले आहे, फळ दिलेले आहे, अनेक अनेक पदार्थ या ठिकाणी भगवंताला दररोज अर्पण केले जात आहे. आपण बघत आहोत. आपण बघत आहोत, हे बघा, हे या ठिकाणी भगवंताची मूर्ती, या ठिकाणी एक एक मूर्ती बारीक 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 मूर्त्यामध्ये या ठिकाणी मूर्त्या स्थापित केलेल्या आहेत, आपण बघत आहोत. चायना टेम्पल आहे, भव्य दिव्य भगवंताची मूर्ती आपण बघत आहोत या ठिकाणी. हे कमळ आहे.
आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक आज या ठिकाणी चायनल टेम्पलमध्ये भेट देण्यासाठी आलेलो आहोत. आपण बघत आहोत ही भव्य दिव्य भगवंताची मूर्ती. या ठिकाणी सर्वांनी वंदन केलेलं आहे, अभिवादन केलेलं आहे आणि आपण या ठिकाणी एक ग्रुप फोटोमध्ये घेण्यासाठी या ठिकाणी आपण सर्व उपासक या ठिकाणी जमलेले आहेत. आपण बघत आहोत, हे सर्व उपासक या ठिकाणी आपण बघत आहोत. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी आज चायना टेम्पलमध्ये आलेलो आहोत. सर्व उपासकांनी या ठिकाणी वंदना सील ग्रहण केलेला आहे आणि आता हे चायना भाषेतून या ठिकाणी त्या लोकांची वंदना चालू आहे. ती पण वंदना मी तुम्हाला दाखवणार आहोत. या ठिकाणी चॅन्टिंगची व्यवस्था केलेली आहे, ते पण आपण बघणार आहोत. तर आता आपण आणखी पुढचे पॉईंट बघायचे आहेत. दिवसभर पूर्ण पॉईंट बघायचे आहेत आपल्याला. तर कमी वेळ आहे आपल्याकडे आणि प्रत्येक ठिकाण दाखवायला धुक्यामुळं अडचणी निर्माण होत आहेत. जेवढं जेवढं शक्य आहे तेवढे आपण बघणार आहोत. तर हे सर्व उपासक आपण बघत आहोत. हे भव्य दिव्य भगवंताची ही मूर्ती बघा, अप्रतिम या ठिकाणी भगवंताची मूर्ती. सर्व उपासक या ठिकाणी वंदन करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आपण बघत आहोत, हे सर्व उपासक या ठिकाणी आज आपण या ठिकाणी चायना टेम्पलला भेट देण्यासाठी आपण आलेलो आहोत. आपण